नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी शेतकरी मित्रांनो तर भरपूर शेतकरी बांधवांच्या कमेंट्स येत आहे तर काही शेतकरी बांधव आपल्याला व्हॉट्सअपद्वारेही काही शेतकरी बांधव आपल्याला कॉल करूनही प्रश्न विचारत आहे की नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता केव्हा जमा होणार तर मित्रांनो आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची व्यवस्थित प्रक्रिया आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत नक्की आता सातवा हप्ता केव्हा जमा होणार ह्याबद्दलची तारीख देखील समजून सांगणार आहेत तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील तर शेतक शेतकरी मित्रांनो अगोदर व्यवस्थित प्रक्रिया समजून घेऊया तर राज्य सरकारच्या माध्यमातून नमोश नमोशेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आली आहे आता केंद्र स सर, केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान महा सन्मान निधी योजनेच्या मा माध्यमात जे शेतकरी बांधव या योजनेसाठी योजनेसाठी महाराष्ट्रातील शेतकरी बांधव पात्र होते ते एकूण ब्याण्णव लाख एक एक्याण्णव हजार शेतकरी बांधव संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील पात्र होते तर आता त्यांचा संपूर्ण डाटा म्हणजेच ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेसाठी ते पात्र आहेत ज्यांना विसावा हप्ता मिळालेला आहे अशा सर्व एकूण ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी बांधव बांधवांच्या संपूर्ण डाटा आता केंद्र सरकारकडून कृषी विभागाकडे मागवण्यात आलेला आहे आता जे लाभार्थी पी एम किसान महासन्मान निधी योजनेसाठी पात्र होते तेर अशा सर्व महाराष्ट्रातील एकूण ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण एकोणावीसशे तीस कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत आता जे लाभार्थी पीएम किसान महासन्मान निधी योजनेत पात्र होते आणि जे पात्र आहेत अशा सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी सुद्धा ते पात्र आहेत आता फक्त निधीची प्रतीक्षा बाकी आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कृषी विभागाकडे सातवा हप्ता हा वितरित करण्यासाठी निधी देखील पाठवण्यात येईल आणि त्यानंतर लवकरात लवकर हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ट्रान्स्फर करण्यात येईल मग आता राज्य शासनाच्या माध्यमातून निधी मंजूर झाल्यानंतर एक शासन निर्णय येईल म्हणजेच एक जी आर काढण्यात येईल आणि हा जी आर निर्गमित झाल्यानंतर लगेचच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सातवा हप्ता आहे जे का जे शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहेत तर त्या हप्ते हप्तेची म्हणजे तो हप्ता हा ट्रान्सफर केला जाईल मित्रांनो ज्या वेळेस हा जी आर काढण्यात येईल आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता केव्हा जमा होणार ह्याबद्दलचा जी आर जाहीर होईल त्यानंतर लगेचच आपल्या युट्यूब चॅनलवरती ह्याबद्दल व्हिडिओ बनवण्यात येईल तर, तर शेतकरी मित्रांनो आतापर्यंत जर तुम्ही पी एम किसानच्या विसाव्या हप्त्या हप्त्याचा संपूर्ण हप्त्याचा लाभ घेत असाल तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे कारण ज्या शेतकरी बांधवांना पी एमचा विसावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचाही सातवा हप्ता जमा होणार आहे परंतु मित्रांनो तुम्हाला जर पी एमचा विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वर्ग झाला नसेल तर मात्र तुम्हा तुम्हाला तुमची एक ही तुमच्या लँड शेडिंगचा प्रॉब्लेम तर तुमचं आधार शेडिंग हे सर्व व्यवस्थित आहे की नाही हे चेक करावे लागेल अद्यापही वेळ आहे मित्रांनो जर तुम्हाला एमच्या विसाव्या हप्त्याचा लाभ भेटला नसेल तर तुम्ही तीनही कामे नक्कीच जरूर करून घ्या किंवा चेक करा जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्स हप्त्यापासून वंचित राहावे लागणार नाही आणि हो मित्रांनो हा हप्ता फक्त आणि फक्त प्रत्येकी दोन हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दल सर्वांनी माहिती घ्यावी पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद